हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एक्सप्लोर विथ निलिमा.
सुरळी वडी बनवण्यासाठी आपण इथं घेतलेलं आहे एक वाटी बेसन आणि ज्या वाटीने मी बेसन घेतले त्याच वाटीने मी ताक मोजून घेणार आहे. बेसन घेतलं होतं त्याच वाटीने मी ताक मोजून यात घालणार आहे. तर इथं आपण एक वाटी बेसन घेतलं आहे म्हणून दोन वाटी ताक घेणार आहोत. तर याच्यात आपण घालून घेणार आहोत चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण यात घालून घेणार आहोत हिरवी मिरचीचा ठेचा, थोडीशी हळद. व्यवस्थित एकत्र करायचे, याच्या गाठी नाही राहिल्या पाहिजे बेसनाच्या, सर्व गाठी मोडल्या पाहिजे. तर हे व्यवस्थित एकत्र करून घेऊया. बघा इथं छान मिश्रण झालेलं एकत्र आणि एकही गाठ तुम्हाला आता इथं दिसणार नाही. आता ही कढई आपण गॅसवर ठेवून घेऊया. कढई ठेवली आहे गॅसवरती. आता हे मिश्रण आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं. तर आपण अशा पद्धतीने हे हलवत राहू. आता खूप पातळ आहे, आपल्याला हे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. तर याला थोडं घट्ट होऊ द्यायचं आहे, जास्त वेळ लागणार नाही या प्रोसेसला. पाच सहा मिनटं आपण वाट बघूया. हे बघा असं छान घट्ट होत जात आहे हे पीठ आणि जसं जसं शिजतं ना तसं तसं याला एक शाईन येत जाते. तर अजून एक दोन मिनटं आपल्याला याला शिजवावं लागेल. छान घट्ट झालं आहे आपलं पीठ आणि खूप छान अशी शाईन आली याला. जशी सुरळी वडी आपण बाहेरून घेतो आणि त्याला एक शाईन असते, सेम तशी शाईन याला आलेली आहे. तर आत्ता आपल्याला हे पीठ ताटाला लावून घ्यायचं आहे आणि हे गरम असतानाच लावून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ही प्रोसेस आपल्याला पटपट करावी लागेल. ताट घेतलं आहे मी आणि याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तर यावरती आपण पटकन पीठ टाकून त्याला स्प्रेड करून घेऊया. ताटावरती मी हे पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण याला गार होऊ देऊया. तर इथं आता आपण वड्या बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी पहिले मी कट करून घेते. ते कट करून झाल्यानंतर याला फक्त असं उचलायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने रोल करत जायचे.
एक नंबर, फर्स्ट क्लास, सुपर.
तर अशा पद्धतीने आपण आता ह्या सर्व वड्या काढून घेऊया. तयारी करणार आहोत. तेल गरम झालंय आणि मी टाकते आहे मोहरी. गॅस बंद करूया, तेल चांगलं गरम झालंय, नाही तर आपली फोडणी जळेल. त्यानंतर मी घालणार आहे थोडेसे जिरे आणि पांढरी तीळ, कढीपत्ता. तर ही फोडणी आपण यात घालून घेऊया. तयार आहे इथं आपली सुरळी वडी khandvi.